नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश गुट्टे सर, Vector Educationचा फाउंडर. एक मोजून तीन चार दिवसा अगोदर मी एक आठ मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी कट ऑफची लिस्ट मेन्शन केली होती. मॅक्झिमम मुलांच्या त्याच्यावर कमेंट पण आल्या आणि मुलं त्याच्यानंतर मला कंटिन्यू कॉल आणि मेसेजेस पण करत आहेत की सर तुम्हाला काय वाटतं, तुमचं प्रिडिक्शन काय असलं पाहिजे महापारेषणच्या विद्युत सहाय्यक, ज्याला आपण Technical Assistant म्हणतो, या एक्झामबद्दल. तसं माझं भरपूर मुलांशी डिस्कशन पण झालं, भरपूर मुलांचं हे पण म्हणणं आलं की सर एवढा मोठा कट ऑफ लागणार नाहीये. सो मी त्याच्यावर पण पण बोलणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो व्हिडिओ डिलीट करण्याचं कारण, त्या व्हिडिओमध्ये मी चुकून माईक लावायचं विसरलो. सो माझा आवाज एकदम क्लिअर नव्हता आणि अकॉर्डिंग टू मी माझ्या अनालिसिसनुसार मला वाटलं होतं की कट ऑफ थोडा जास्त लागेल, पण मी अजून थोडं डीप अनालिसिस केलं. जुने काही तुमचे दोन हजार एकोणीसचे पेपर वगैरे बघितले, पेपरची लेवल, कट ऑफचा पूर्ण स्टडी केल्यानंतर मला एक कन्क्लुजन भेटलं. आणि मॅक्झिमम मुलांचं हे पण म्हणणं आलेलं की भरपूर पोरांनी टेक्निकल क्वेश्चन ॲक्युरेट सगळे सॉल्व्ह केले नाही आहेत, भरपूर मुलांनी घोळ केलाय, काही काही मुलं तर इतके खतरनाक होते की त्यांना मराठीपर्यंत पण जात आलं नाहीये, कुणी रिझनिंगमध्ये अडकून बसले, कुणी ॲप्टिट्यूडमध्ये स्मॉल सिल्ली मिस्टेक केल्यात. म्हणजे कन्क्लुजन काय, एक्साइटमेंटमध्ये, गडबडीमध्ये, खुशीमध्ये आपण भरपूर काही चुका केलेल्या आहेत. मग तुम्ही त्या बॅचचे टॉपर असो, ॲव्हरेज स्टुडंट असो, की तुम्हाला काही येऊ का नाही येऊ, तसं अनालिसिस करता आलं तर भरपूर करता येते की समजा जेवढ्या काही मुलांनी फॉर्म भरलेला आहे, हजारो मुलांनी फॉर्म भरलेला आहे, सगळ्याच मुलांनी पेपर दिले का नाही, त्याच्यातलं आपलं कॉम्पिटिशन कुणासोबत आहे? आपलं कॉम्पिटिशन मला वाटतं फक्त अशा मुलांसोबत आहे ज्यांनी डेली स्टडी केला, एक वर्ष स्टडी केला, सहा महिने स्टडी केला, चार महिने स्टडी केला. मी असं म्हणत नाही की पेपर देणारे सगळे मुले I T आयवालेच होते, मी याच्यावर पण बोललो होतो. त्याच्यातले काही मुले पॉलिटेक्निक बॅकग्राऊंडमध्ये पण मोडतात, ज्यांचं नॉलेज थोडं बरं असतं. आणि मला काही मुलांचे पेपर झाल्या झाल्या फोन आले आणि सांगितले की गुट्टे सर, तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला इंग्लिशमध्ये टीच केलं होतं, सो मुलांना मी सांगत होतो की मराठी एवढी प्रॉपर नाही जमत मला, म्हणजे काही इंग्लिशमधले एवढं मी इंग्लिशमध्येच बोलू शकतो, पण मुलांचं हे म्हणणं आलं की मास्तर तुम्ही जेवढे की आम्हाला इंग्लिशमध्ये शिकवायचा प्रयत्न केला त्याचं खूप छान काम झालं, आम्हाला पेपर एकदम सोपा गेला. आणि तुम्हाला हे पण सांगतो, रिझल्ट लागू द्या, माझ्या बॅचमध्ये सगळ्या मुलांची लिस्ट आहे, टेक्निकलमध्ये सगळ्यात जास्त कुणाचे मुलं शॉर्टलिस्ट होतील ते माझे आहे. मला मान्य आहे की ऑनलाईनचं माझं पहिलं वर्ष, पण ज्या पद्धतीने मी मेहनत घेतलेली आहे त्यांच्यावर सगळ्या चॅप्टरची अडतीस चॅप्टर प्रिपेअर करून दिले होते, प्रत्येक चॅप्टरमध्ये जीव तोडून मी शिकवलेलं आहे पोरांना, आणि मला माहित आहे मुलं लागणार म्हणजे लागणार. फक्त कसं आहे, बिनकामी हवा करण्यात काही मजा नाहीये. टॉपर एवढे असतात माझ्याकडे की मी बॅनर पण लावत नाही आणि कुठे काही टाकत पण नाही, मला वाटलं तर टाकतो, नाही तर नाही टाकत, कारण टीचिंगमध्ये दम आहे, त्यात काही विषय नाही. तुम्हाला मला जे विचार आहे विचार आहे, टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये माझा गेल्या तेरा वर्षापासून हात एकदम राईट आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. थोडं पॉईंट येतो. पहिली गोष्ट, भरपूर मुलांमध्ये काही चुकीच्या गोष्टी पसरलेल्या आहेत, मुलं घाबरत आहे.
दुपारीच मला कोणाचा फोन आला, मास्तर म्हणे सर मला जर मराठीत पाच मार्क नाही पडलं तर मी डी बार होऊन जाईल का, ॲप्टिट्यूडमध्ये मिनिमम पाच मार्क पडले तर मला कोण सांगतं? कशाला लोकांवर विश्वास ठेवताय? जी आरमध्ये नमूद केलेलं आहे की ॲव्हरेज कॅल्क्युलेट केलं जातं. It's doesn't matter for you the score की वेदर की तुम्हाला टेक्निकलमध्ये किती पडले, नॉन टेक्निकलमध्ये किती पडले. हे बघा पूर्ण रिझल्ट तर काही दिवसांनी लागणार आहे. मला वाटतं एक दहा दिवसात रिझल्ट लागू शकतो तुमचा, थोडं तयारीत राहा. काही रुमर्सवर विश्वास ठेवू नका. मुलं तुम्हाला डिमोटिवेट करायला बसलेलं आहे, डिमोटिवेट व्हायचं नाहीये. फॅक्टवर विश्वास करायचा, उगं कानावर पडलेल्या गोष्टीवर विश्वास करायचा नाही. साईडचे लोक तुम्हाला डिमोटिवेट करायला तयारच आहे आणि तुम्ही डिमोटिवेट होता. सो कुठून कशावर विश्वास ठेवू नका आणि फक्त माझ्या व्हिडिओला, मी असं म्हणतो की शंभर टक्के माझ्या व्हिडिओला फॉलो करा. भरपूर मुलांपासून यूट्यूबला कमेंट बघत होतो, एकच सर कट ऑफचा लिस्ट टाका, कट ऑफचा. कसं आहे भानू, माझा शेड्यूल खूप टाईट असतो, खोटं कशाला बोलायचं आहे. I am not totally depend on the online platform. माझ्या ऑफलाईन पण बॅचेस चालतात. कधी वेळ आला तर तुम्हाला जळगावल्या क्लास दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. पण मी वेळातला वेळ काढून या टायमाला व्हिडिओ बनवत आहे फक्त तुमच्यासाठी. आणि माझी तुमच्यासोबत काही पर्सनली दुश्मनी नाही आहे. माझी खूप मनापासून इच्छा आहे की तुम्ही जर अभ्यास केलेला असेल, तुम्ही जर मेहनत केलेली असेल तर तुमचा शंभर टक्के नंबर लागला पाहिजे. महादेवाला माझी कंटिन्युअसली हीच प्रार्थना राहील. आणि तुम्हाला पण माहिती आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये एवढे चॅप्टर कोणी शिकवलेले आहेत ते फक्त Vector Education. का? कारण तुमचं बॅकग्राऊंड I T आहे, तुमच्याकडून दहा वीस हजार रुपये घेऊन मी केले मोठा माणूस होणार नाहीये. मला जेवढं लागतं स्वतःला सर्वाईव्ह करायला माझे एक्सपेक्टेशन तेवढेच आहेत. मला जास्त बोलायची गरज नाही, भरपूर मुलं मला ऑलरेडी ओळखतात, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. पण मी काही गोष्टीवर बोलणार आहे, त्या गोष्टी कोणत्या आहेत? मुलांना वाटतं की cut off cut off cut off cut off cut off cut off भरपूर गोष्टीवर डिपेंड असतो. Factor number one, cut off depend असतो की टोटल किती पोराने एक्झाम दिली. समजा की ते साठ हजार पोरांनी फॉर्म भरला, अप्रॉक्सिमेटली चाळीस हजारनी पोरांनी पेपर अटेंड केला, हे पण मॅटर करतं. सेकंड फॅक्टर आहे पोरो लेवल ऑफ क्वेश्चन पेपर. तुम्हाला पण माहित आहे की टेक्निकल असिस्टंटचा पेपर तीन शिफ्टमध्ये झाला होता. दोन शिफ्टचा पेपर हा मुलांच्या रिव्ह्यूनुसार थोडा इझी होता, एका शिफ्टचा अवघड होता. हे मुलांचं म्हणणं होतं अवघड होतं, पण मला काही ते अवघड वाटलं नाही. पन्नासच्या पन्नास क्वेश्चन मला मुलांनी टेक्स्ट करून पाठवलेले आहेत. सो ज्यांनी अभ्यास केला ना त्यांच्यासाठी पेपर अवघड नव्हता, खोटं बोलायचं नाही, पळवाटा काढायचं नाहीत. Number of vacancies, number of vacancies तुमच्या कॅटेगरी वाईज किती आहेत हे मॅटर करतं. टोटल वॅकन्सीज पण मॅटर करतात, पण तुमच्या कास्ट वाईज किती वॅकन्सीज आहेत हे कट ऑफला खूप मॅटर करतं. नंबर ऑफ चार, cut off mark according to the reservation. तुम्ही ज्या रिझर्वेशन थ्रू फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये तुमचा कट ऑफ स्कोर किती लागेल त्याच्यावर पण डिपेंड करते की फायनल कट ऑफ किती असेल. The last one is तुमच्या कॅटेगरीमध्ये पहिल्या टॉपरचा स्कोर काय हे पोरांना माहीत नाही. Suppose I am belongs to the S C category, माझ्या पहिल्या टॉपरचा स्कोर आहे एकशे बारा. सो ते पण बाकी स्टुडंटना अफेक्ट करतं का? हो बाळांनो करतं. जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. सो काही अनालिसिस करून मी पहिलं सांगितलं की ओपनचा कट ऑफ एकशे दहा एक एकशे वीसला पोरांच्या कमेंट यायला लागल्या, सर पायाखालची जमीन गेली आमच्या, आम्हाला टेन्शन आलं, मला नव्वद मार्क पडत होते पंच्याण्णव. हे बघ बेटा, तुला चाळीस मार्क पडू, पन्नास मार्क पडू, साठ पडू, साठ सत्तर पडू, ऐंशी पडू, नव्वद पडू, जर नशिबात आहे तुझ्या जॉब तर तो तुलाच मिळणार, दुसरं कोणाला मिळणार नाही. आणि या असल्या पेपरमध्ये सेटिंग होत नाही. जर सेटिंग बी होत असती, माझ्या कानावर पडलं असतं तर मी या व्हिडिओमध्ये नमूद केलं असतं, पण मी खोटं बोलणार नाहीये तुम्हाला. सेटिंग होत नाही. ऐंशी पडू जा, नव्वद पडू जा, कट ऑफमध्ये जर नंबर लागला तर चांगली गोष्ट आहे. वेटिंगमध्ये थांब पडले, थांबून जा, नंबर लागू शकतो. पण मला सत्तरच मार्क पडत आहेत म्हणून टेन्शन घेऊ नका. कंटिन्युअसली अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या एक्झामला फेस करा. सो तुमची ओपन कॅटेगरी असो, ओबीसी मधून असो, एस सी बी सी मधून असो, व्ही जे ए असो, N T A B C D, प्रत्येकाची एक रेंज तुम्हाला सांगत आहे. रेंज मी मुद्दाम कमी केलेली आहे कारण भरपूर मुलं डिमोटिवेट व्हायला नाही पाहिजे. पण मला कुठं ना कुठे एका कॉर्नरला वाटतं, बहुतेक माझं बीटेक एमटेक झालंय म्हणून मला पेपर खूप सोपा वाटत असेल, पण तुमच्या ठिकाणी जर बसून विचार केला तर काही मुलांना तो पेपर अवघड पण वाटलेला आहे. काही पोरांनी पेपर सॉल्व्ह केलाय चांगला, पण खूप सिल्ली मिस्टेक केलेले आहेत. आता ते मूर्खपणामुळं केल्या, गडबडीमुळं केल्या का खुश होऊन केल्या हे मला माहिती नाहीये. पण मी जर पेपरला बसलो असतो बाळांनो, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो पन्नासच्या पन्नास तुमचे जेवढे काही टेक्निकल क्वेश्चन आहेत मी ॲक्युरेट सॉल्व्ह करूनच बाहेर पडलो असतो. कारण पेपरला जाण्याच्या अगोदर आपलं बॉडी गेस्चर कसं पाहिजे, आपण काय विचार करायला पाहिजे, या छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवू आणि कट ऑफचे मी एक अनालिसिस केलं आहे, त्याचं एक अप्रॉक्सिमेट सांगतो. कट ऑफचे मार्क सांगण्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करतो. It just a prediction की एवढा कट ऑफ लागू शकतो. प्रिडिक्शनमध्ये चार पाच मार्क्सचा तुम्ही टॉलरन्स पकडून चला. समजा मी म्हणत आहे की तुम्हाला नव्वदचा कट ऑफ लागू शकतो, तर पाच मार्क इकडे पाच मार्क तिकडे पण होऊ शकता. अंडरस्टँड? सो फक्त उगा दहा फॅकल्टीचे व्हिडिओ बघायचे, अरे मला नव्वदचा कट ऑफ सांगितले, माझं सिलेक्शन शंभर टक्के, असं नाही करायचं. फॅक्टवर विश्वास ठेवायचा, रिझल्टचा वेट करायचा आणि चुपचाप आपला अभ्यास कंटिन्यू ठेवायचा. माझं तुम्हाला एवढं सांगणं, इच्छा तर माझी हीच आहे की तुमच्या सगळ्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. सगळ्याची पहिली कॅटेगरी मी तुमच्यासमोर इंट्रोड्यूस करत आहे ती ओपन कॅटेगरी, ज्याच्यात सगळ्यात जास्त फॉर्म भरले जातात, वॅकन्सीज पण याला जास्त होतात. जर मी ओपनच्या जनरल पॉईंट ऑफ व्ह्यू बघत आहे तर माझ्या मते कट ऑफ हा पंच्याण्णव ते शंभरच्या मध्ये लागायला पाहिजे. पण कुठं ना कुठं माझ्या हृदयाच्या कॉर्नरमध्ये असं वाटत आहे, असं बोलायला नाही पाहिजे, तुम्ही डिमोटिवेट करायचं माझं काही इंटेन्शन नाही आहे. मला वाटतं की हा ओपनचा कट ऑफ शंभरच्या वर जाईल बरं, असं मला वाटतं. का मला वाटतं की पोरं छुपे रुस्तम असतात बाळांनो, खोटं बोलत नाही, खरंच छुपे रुस्तम पोरं असतात, सांगत नाहीत मुद्दाम. कुणी म्हणतं मला ऐंशी पडतील, पंच्याऐंशी, ते छुपे रुस्तम असतात. टॉपर पोरं कधीच ओरिजिनल स्कोअर कोणाला शेअर करत नाहीत. अनुभवाचे बोलत म्हणून सांगतोय, बाकी तर माझी खूप मनापासून इच्छा आहे की कट ऑफ माझ्याच रेंजमध्ये यायला पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीतून बिलॉंग करता, पंच्याण्णव शंभरमध्ये मार्क पडले असतील, तीन मार्काचा टॉलरन्स पकडून चला, प्लस मायनस थ्री म्हणजे तीन मार्क आले किंवा तीन मार्क पलीकडे. If your belongs to woman category, जर तुम्ही लेडीज रिझर्वेशन थ्रू फॉर्म भरलेला असेल तर नव्वद ते एक्क्याण्णव मार्काची रेंज तुम्ही पकडून चला. टॉलरन्स पाच मार्काचा घेऊनच घ्या तुम्ही. टॉलरन्स म्हणजे काय, पाच मार्क कमी किंवा पाच मार्क जास्त. So according to me this is the appro prediction cut off for the open category. चला मी थोडं पुढे चाललो. पुढची कॅटेगरी आहे बाळांनो ओबीसी, ज्याच्यात सेकंड नंबरला सगळ्यात जास्त फॉर्म मुलांनी भरलेले आहेत.
पहिलं ओपन आणि ओबीसी मध्ये खूप मोठा गॅप राहायचा, पण पोरं आता एवढे खतरनाक अभ्यास करत नाहीत करत आहेत ना की ओबीसी आणि ओपनमध्ये पोरं एवढा पहिल्यासारखा गॅप राहत नाहीये. सो माझ्या मते अप्रॉक्सिमेटली ओबीसीचा जनरलमध्ये एटी नाईन टू नाईन्टी टूचा कट ऑफ लागू शकतो. जर वुमन रिझर्वेशन थ्रू फॉर्म भरला असेल तर eighty one to eighty four तुम्ही पकडून चला. समजते मी काय बोलतो? It's a just a prediction, घाबरायची गरज नाहीये. पुढची कॅटेगरी मी तुम्हाला समोर घेऊन येतो ईडब्ल्यू एस. ईडब्ल्यू एस मध्ये पण बऱ्यापैकी वॅकन्सी होत्या, तुम्हाला पण माहित आहे. जर तुम्ही E W S reservation through form भरला असेल तर अप्रॉक्सिमेट माझ्या मते कट ऑफ यायला पाहिजे एटी सिक्स्टी टू नाईन्टी, चार मार्काचा डिफरन्स मी ठेवलेला आहे. वुमन रिझर्वेशन थ्रू फॉर्म भरला असेल तर पाच सहा मार्क पकड कमी पकडून चला. जसं एटी सिक्सला मी कन्वर्ट केलं एटीमध्ये आणि तीन मार्कवर ऍड करा, एटी टू एटी थ्री. मला वाटतं हे प्रिडिक्शन माझं बरोबर येऊ शकते ईडब्ल्यू एसचा. फक्त मला थोडा ओपन आणि ओबीसी मध्ये घोळ आहे, कारण टॉपवर पोरं कधीच ओरिजिनल स्कोअर कोणाला शेअर करत नाहीत. बोळांनो, मुलांचे दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात. तुम्ही लहान आहे, तुम्हाला या गोष्टी अजून कळत नाहीयेत. मी माझ्या बीटेक, एमटेक आणि पूर्ण आयुष्यात याच गोष्टी पाहिल्या. जे पोरं म्हणतात पेपर लय भंगार गेला यार, काही घंटा सिलेक्शन होणार नाही, त्याचं बरोबर लिस्टमध्ये नाव येतं. अनुभव येतील तुम्हाला पण. If you are belongs to S B C category, approximately नीट बघा, याच्यात आणि याच्यात एवढा काही मोठा डिफरन्स नाहीये. तर मी रेंज पकडलेले eighty three to eighty six आणि वुमन मायनस सेवन मार्क तुम्ही पकडून चला, म्हणजे याच्यातून सात मार्क कमी करा, तेवढा वुमनचा कट ऑफ लागू शकतो. The next category is S C. S C मध्ये पण भरपूर जणांनी चांगला फॉर्म भरलाय, एस टी मध्ये पण भरलाय. But if you are belongs to the S T category, तर मला असं वाटतं एस टीचा कट ऑफ हा सगळ्यात कमी असेल, कारण खूप कमी मुलं त्या कॅटेगरीमध्ये शिकतात, खूप कमी मुलं फॉर्म भरतात. तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाहीये, ठीक आहे. If you are belongs to S C category, according to me तुमचा कट ऑफ हा पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये लागायला पाहिजे. हा कमी जाऊ शकतो पण गॅरंटी वर नाही येणार, टेन्शन घेऊ नका. जर वुमन रिझर्वेशन मधून फॉर्म भरला तर eighty one to eighty five, एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी, it's a best score. If you are belongs to S T category, तसं बघायला गेलं तर नावडेज एस टी आणि एस सी मध्ये पण एवढा मोठा डिफरन्स दिसून येत नाही, तरी पण सांगतो सगळ्यात कमी कट ऑफ हा बाळांनो बऱ्यापैकी एस टीचा असतो. Understand? So according to S T eighty one किंवा एटी फोर आणि वुमन मध्ये जर फॉर्म भरला असेल तर अजून कमी, it is in between seventy two to seventy eight. आता मी लास्टचे जे कट ऑफ आहे तुम्हाला ते चारही एकत्र सांगतो, ठीक आहे ना. जर तुम्ही व्ही जे एन टी म्हणजे ए मध्ये येत असाल तर seventy eight to eighty, V J N T आणि एस सी एस टीचे मुलं कमी असतात, कमी असतात, एक्झाम पण जास्त मुलं देत नाही, म्हणून या तीन कास्टचे कट ऑफ थोडे कमी लागतात. If you are belongs to N T B category eighty six to eighty nine, if you are belongs to N T C eighty three to eighty eight, आणि but if you are belongs to N T D, N T डीचा कट ऑफ या चार मध्ये सगळ्यात जास्त असतो. एन टी डी म्हणजे वंजारी कास्ट तुम्ही पकडून चला, वंजाऱ्याचं थोडं महाराष्ट्रात पॉप्युलेशन बऱ्यापैकी आहे, समजतंय. सो मी पण एन टी डी मधूनच बिलॉंग करतो. सो एन टी डीचा कट ऑफ ओबीसीला शिवतं, कधी कधी तो ओपनला पण शिवतो, कारण यांच्यामध्ये थोडी संख्या जास्त आहे. म्हणून सांगा एन टी डीचा कट ऑफ हा तगडा लागू शकतो. So this is a prediction according to me and my Vector Education. Understand, हा एक फक्त प्रिडिक्ट केलेला कट ऑफ आहे. कुठलाच फॅकल्टी हंड्रेड पर्सेंट गेसच्या बेसिसवर कधीच कोणाला कट ऑफ सांगत नाही आहे. पण जे मुलांची फीडबॅक, जी पेपरची लेवल होती, टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती ॲपेअर होते, त्याच्या हिशोबाने मी तुम्हाला कट ऑफ सांगत आहे. प्रार्थना करतो देवाशी की ज्यांनी खरंच अभ्यास केलेला आहे, जे डेडिकेटेड पोर आहेत, ज्यांनी मेहनत केलेली आहे, त्यांचा नंबर लागला पाहिजे. ज्यांनी मेहनत केली नाही, मी तर म्हणतो त्यांचा नंबर नाही लागला पाहिजे, मरू द्या तिकडे. हे पोरं की रिडिंग रूममध्ये बसून अभ्यास करायला की मूर्ख आहेत का? पोरांच्या बोलावर विश्वास ठेवू नका, रुमर्सपासून दूर राहा, उगा उगाच काही ना काही विचार करून डिमोटिवेट होऊ नका. विषय जॉबचा मी समजू शकतो, तो जॉब तुमच्या आयुष्यात तुम्हाला किती इम्पॉर्टंट आहे, पण तुम्ही या सगळ्यांपासून लांब राहा आणि फक्त रिझल्टचा वेट करा. लागला नंबर तर जय श्रीराम म्हणायचं आणि कामाला लागायचं, नाही लागला तर पुढे सरकायचं, घाबरायचं नाही. लईच आयुष्यात डिमोटिवेट झाल्यासारखं वाटलं, जळगावला या, मला भेटा, टेन्शन घ्यायचं नाही. वाटलं की बाबा माझ्या आयुष्यात काहीच उरलं नाही, मी मरून चाललो आता, मला फोन करा, टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा. अशा आपल्या आयुष्यात मोमेंट येतात, आपण मेल आहेत, मग तुम्ही फिमेल बी असो, एवढा मोमेंट कधी आला तर आयुष्य गमवायचं नाही. का गमवायचं नाही? कारण आयुष्यात प्रत्येक गोष्ट डबल मिळते, एक्सेप्ट एकच गोष्ट कधीच डबल मिळत नाही, ते तुमचं आयुष्य आहे जे खूप मूल्यवान आहे. फालतूपणा करायचा नाही. लईच भयानक टेन्शन आलं, मी आहे, मला फोन करायचा, चालेल. तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. आणि जी पुढची एक्झाम आहे तुमची महावितरणमध्ये विद्युत सहाय्यकची, त्याच्या पण बॅचेस ऑलरेडी माझ्याकडे आहेत. जर कोणाला घ्यायची असेल तर Vector Education Ankush sir app download करा, कोर्सेसमध्ये जाऊन एक हजार नऊशे नव्याण्णवला बॅच घ्या. तसं मी होळी आणि धुलीवंदनची ऑफर सोडत आहे, त्याच्यामध्ये मी तुम्ही ऑफर घेऊ शकता. अंडरस्टँड? धन्यवाद.